तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस खरीप हंगामासाठी mahadbt पोर्टलवर आता solar सौरचलित फवारणी पंप यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नेमका ही अर्ज आपण कसा करायचा आणि जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के हा पंप भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, यावर्षी सरकारने म्हणजे mahadbt शेतकरी योजना अंतर्गत सर्व शेतकऱ्यांसाठी अनुसूचित जाती जमाती असो किंवा ओपन असो, महिला असो, अल्पभूधारक असो, सर्व शेतकऱ्यांसाठी सौरचलित बॅटरी तसेच सौरचलित पंप हा शंभर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला या योजनेमध्ये नेमका अर्ज कसा करायचा आहे आणि त्याचे निकष काय आहेत, कागदपत्र कोणते लागणार आहेत मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे मित्रांनो. तर सर्व मित्रांनो, शंभर टक्के अनुदान मी कशामुळे म्हणतो मित्रांनो, मुळामध्ये तर अनुदान भेटणार आहे मित्रांनो पन्नास टक्के अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारकांसाठी आणि जे बहुभूधारक आहेत किंवा ओपन जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो चाळीस टक्के अनुदान भेटणार आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के अनुदान मी याच्यासाठी मित्रांनो म्हणतोय की जर मागच्या वर्षामध्ये, मागच्या एक दोन वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांना mahadbt अंतर्गत कुठलीही योजना असो, यांत्रिकरण असो किंवा कुठलीही योजना असो, त्याच्यामध्ये जर त्याला लाभ भेटला नसेल, जर त्यांनी अनुदानासाठी या त्या फवारणी पंपासाठी जर अर्ज केला तर त्याला शंभर टक्के मित्रांनो हा पंप भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे जो शेतकरी प्रथम अर्ज करणार आहे त्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीमध्ये जो बदल करण्यात आलेला आहे, जी नवीन पद्धत लागू करणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. म्हणजे आज तुम्ही लवकरात लवकर हा अर्ज करा मित्रांनो. अर्ज करण्याचं काही एक अतिशय सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्हाला mahadbt पोर्टलवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. ज्यांची mahadbt portal आधीच लॉग इन आहे त्यांनी डायरेक्ट जाऊन अर्ज अप्लाय करू शकतात मित्रांनो, किंवा नवीन बाकीच्या शेतकऱ्यांनी नवीन I D mahadbt पोर्टलवर तुम्हाला काढायचं मित्रांनो. mahadbt portal dot com farmer log in करायचं मित्रांनो तुम्हाला, आणि अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसल्या मोबाईलवर सुद्धा हा अर्ज करू शकता मित्रांनो. तर या योजनेमध्ये निकष काय आणि किती टक्के अनुदान भेटणार आहे मित्रांनो, तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये सांगतोय. तर मित्रांनो, तुम्हाला जो पंप भेटणार आहे तो सौर पॅनलसहित भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये बॅटरीसुद्धा आहे असणार आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागं तुम्ही जो हा पंप बघतात हा मला मागच्या वर्षीच कृषी विभागामार्फत शंभर टक्के अनुदान पंप भेटला मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो फक्त हे बॅटरी ऑपरेटेड आहे मित्रांनो, सिंगल याच्यामध्ये मोटर असल्यामुळे हा पण पंप एकदम नंबर एक आहे. पण आता याच्यापेक्षाही पुढे अपग्रेड शासनाने केलेलं मित्रांनो. तुम्हाला दोन्ही प्रकारचं म्हणजे आता बॅटरी आणि सौरचलित, तुम्हाला आता लाईटची किंवा विजेची कनेक्शनची काही गरज नाही मित्रांनो. तुमची बॅटरीवर तो तुम तरीसुद्धा तुम्ही फवारणी करू शकतात आणि तुमची जर चार्जिंग संपली तर तुम्ही ते solar प्लेट पाठीमागं तुमच्या पंपावर असणारे त्याचा वापर करून तुम्ही फवारणी करू शकतात. तुम्हाला लाईटला चार्जसुद्धा तुम्ही मित्रांनो उन्हामध्येच तुम्ही हा पंप चार्ज करू शकता. त्याच्यामुळे हा पंप मित्रांनो शंभर टक्के फायदेशीर आहे, तुम्ही अर्ज नक्की करायचा आहे. आता आपण याच्याबद्दल अजून पुढे डिटेलमध्ये माहिती सांगतो मित्रांनो. या योजनेमध्ये जे निकष आहेत मित्रांनो, ते निकष काय आहेत मित्रांनो की ज्या शेतकऱ्याला अर्ज करायचा आहे त्याच्या स्वतःच्या नावे सातबारा आठ आणि उतारा असला पाहिजे मित्रांनो. तो अनुसूचित जाती जमाती, ओपन असो, महिला असो, पुरुष असो, किंवा तो अल्पभूधारक असो, बहु भूधारक असो, या सर्वांसाठी हा निकष म्हणजे हे नियम लागू आहेत मित्रांनो. या शेतकऱ्यांना ह्या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. पण मित्रांनो, अनुसूचित जाती जमातींच्या लोकांसाठी म्हणजे ज्या शेतकरी आहेत त्यांना जातीचा दाखला लागणार आहे मित्रांनो. तुम्ही जातीचा दाखला एक तुमच्या जवळ ठेवा अर्ज करायच्या टायमाला. आणि मात्र मित्रांनो, जे ओपनमध्ये महिला आणि पुरुष आहेत त्यांना जातीच्या दाखल्याची आवश्यकता नाही आहे. ही गोष्ट तुम्ही मित्रांनो नोट डाऊन करून ठेवा. आता मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला किती अनुदान मिळणार आहे, ते पन्नास टक्के भेटणार आहे, कुणाला चाळीस टक्के भेटणार आहे आणि किती रक्कम भेटणार आहे याच्याबद्दल मी तुम्हाला जरा व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगतो. मित्रांनो, हा जो पंप आहे बॅटरीचा जो पंप भेटणार आहे त्याच्यावर नेमके किती पैसे भेटणार आहेत, शेतकऱ्याला किती टक्के अनुदान भेटणार आहे, कुणाला किती भेटणार आहे ह्याच्याबद्दल मी तुम्हाला जरा डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पभूधारक जे शेतकरी किंवा महिला आहेत त्यांना या पंपावर पन्नास टक्के अनुदान भेटणार आहे, म्हणजे अठराशे रुपये भेटणार आहेत मित्रांनो. आणि जे मित्रांनो ओपन आहेत किंवा बहुभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना मित्रांनो चाळीस टक्के अनुदान भेटणार आहे. म्हणजे मित्रांनो, हा जो पंप आहे तो छत्तीसशे रुपयाचा पंप आहे आणि पन्नास टक्के अनुदानावर तुम्हाला अठराशे रुपयापर्यंत अनुदान ह्या पंपाला भेटणार आहे. आणि जे ओपन आहेत किंवा बहुभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना मित्रांनो पंधराशे रुपयापर्यंत अनुदान भेटणार आहे. एवढी मात्र तुम्ही मित्रांनो नोंद घेऊन ठेवा. तर मित्रांनो, या योजनेमध्ये नक्की कुणाला लाभ भेटू शकतो आणि कोणत्या शेतकऱ्यांना लाभ भेटू शकतो आणि किती प्रमाणात हा तुम्हाला याच्यामध्ये शंभर टक्के गॅरंटी पंप लागण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जो शेतकरी अर्ज करणार आहे तो एकतर महाराष्ट्रातला रहिवासी असला पाहिजे, त्याच्याजवळ दुसरी गोष्ट सात बारा आठ उतारा पाहिजे मित्रांनो. तो अल्पभूधारक जर बहुधार अल्पभूधारक असेल आणि महिला असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. आणि दुसरी एक मित्रांनो गोष्ट म्हणजे प्रथम जे अर्ज करणार आहेत त्यांनाच प्राधान्य दे देण्यात येणार मित्रांनो. जे उशिरानं अर्ज येणार आहेत त्यांना पुढच्या योजनेसाठी ठेवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही गोष्टीची नोंद घ्या मित्रांनो. डॉक्युमेंट कोणकोणते ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. सर्वप्रथम लागणार आहे मित्रांनो आधार कार्ड लागणार आहे तुम्हाला त्या शेतकऱ्याचं, सात बारा आठ लागणार आहे, उतारा लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लागू शकतो मित्रांनो राशन कार्ड, काही जिल्ह्यामध्ये राशन कार्ड अनिवार्य आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला फार्मर I D हा सुद्धा एक गरजेचा आहे, बँक पासबुकची झेरॉक्स किंवा त्याची प्रत, एवढे मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. आधार कार्डही सोबत घेऊन जायचं मित्रांनो. तुम्ही तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन अर्ज करू शकतात किंवा तुमच्या मोबाईलद्वारे mahadbt पोर्टलवर फार्मर लॉग इन करायचं मित्रांनो आणि तुम्हाला I D खोलून तुम्हाला हा अर्ज करायचा. अतिशय सोपी पद्धत आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये जरी काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता कमेंटमध्ये, मी त्याच्याबद्दल तुमच्या शंकेचं निरासन करून टाकेल. मित्रांनो, mahadbt पोर्टलवर तुम्ही ज्यावेळेस अर्ज करायला जाताल त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम तुमची I D लागेल मित्रांनो. जर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नसेल त्यांनी फार्मर I D काढून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला जे मी कागदपत्र सांगितले आहेत, बँक पासबुक झेरॉक्स असेल, सातबारा आठ असेल, उतारा असेल, राशन कार्ड असेल, हे एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावं लागणार मित्रांनो. आणि अपलोड करण्यानंतर तुम्हाला जो तुम्ही ॲप्लिकेशन किंवा जो अर्ज केला त्याचा क्रमांक भेटेल, तो तुम्हाला पुढच्या पडताळणीसाठी तुम्हाला ठेवायचा आहे जवळ मित्रांनो. तर ही काही सोप्या पद्धती आहेत मित्रांनो. तुम्ही नक्कीच mahadbt वर जाऊन अर्ज करू शकतात किंवा ज्या शेतकऱ्यांना अडचण वाटते त्यांनी जवळच्या सी एस सेंटर जाऊन पन्नास रुपयामध्ये हा अर्ज तुम्ही करू शकतात. पण अर्ज मात्र मित्रांनो शंभर टक्के करायचा आहे, कारण की यावेळेस पंप याला मुदत किती प दिवस आहे, एक दिवस म्हणजे नक्की ह्या ज्या पंपाला अर्ज करणार त्याचा कोटा भरल्यानंतर ही वेबसाईट बंद होऊन जाईल मित्रांनो त्या अर्ज करण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही तात्काळ याच्यासाठी आजच्या आजच ताबडतोब अर्ज करा. फवारणी पंप अर्ज करायचा आहे आणि एक तुम्हाला मी ट्रिक सांगतो की जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के या पंपाचं अनुदान भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मागच्या तुमच्या घरामध्ये जर दोन तीन खातेदार असेल, ज्या खातेधारकाला मागच्या एक दोन वर्षामध्ये कुठल्याच प्रकारचा योजनेमध्ये लाभ भेटला नाही त्याच्या नावाने तुम्हाला आधी अर्ज करायचा आहे. तुमचं तर करायचंच मित्रांनो, त्याच्या नावाने अर्ज करायचा आहे, महिलेच्या नावाने अर्ज करायचा आहे, ज्येष्ठ नागरिकाच्या नावाने अर्ज करायचा आहे आणि अल्पभूधारक मित्रांनो शेतकरी निवडायचा आहे. अनुसूचित जाती जमातींना तर पन्नास टक्के आहे, पण ओपन शेतकऱ्यांसाठी मी सांगतो मित्रांनो. आणि शंभर टक्के मित्रांनो पंप हा नवीन मॉडेलमध्ये आलेला आहे, रिझल्ट एकदम खास आहे, तुम्हाला चार्जिंगची गरज नाही, तुम्ही चलत चलत फवारणी करू शकतात. म्हणजे उन्हामध्ये जर तुम्ही फवारीत असाल तर तुम्हाला बॅटरी कितीही पंप करू, तुमचे दहा वीस हो तरी पण पंप हा मित्रांनो एकदम सक्सेसफुल ठरलेला आहे मित्रांनो. तुमच्या पाठीमागं भाऊ भेटतात हा मित्रांनो. हा पंप जो आहे कृषी उद्योगामार्फतच मला मागच्या वर्षी भेटलेला आहे. हा सुद्धा मित्रांनो पंप एक नंबर आहे मित्रांनो. पंपाची किंमत जवळपास तीन हजाराच्या पुढंच आहे आणि जो solar पंप आहे मित्रांनो तो तुम्हाला मार्केटमध्ये चार हजार रुपयापर्यंत भेटतो. शासन तुम्हाला हा छत्तीसशे रुपयामध्ये दिलेला आहे, म्हणजे तिथं मित्रांनो तुमचा फायदा आहे. शंभर टक्के अनुदान मित्रांनो, हा जो शब्द मित्रांनो हा शंभर टक्के अनुदान म्हणजे कुणासाठी, जो अर्ज करेल त्याला शंभर टक्के भेटणार आहे. ही शंभर टक्के अनुदान मात्र तुम्हाला पन्नास टक्के चाळीस टक्के ह्या रेशोमध्येच भेटणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला या योजनेमध्ये काय अडचण आली तुम्ही मला डायरेक्ट कमेंटमध्ये विचारू शकतात, मी तुम्हाला सर्वांना उत्तर देईल. माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल मित्रांनो तो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुर्तास धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.